नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नेसवणार आहोत आपल्या गौराईंना अतिशय सुंदर अशी साडी, जी की सर्वांना खूप आवडेल अशी. बघा, या ठिकाणी मी ब्लाऊज घालून घेतलेला आहे आणि इथं मी स्कार्फ गुंडाळून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला साड्यांना जर पिनअप करायचं असेल तर ह्या स्कार्फच्या सहाय्याने आपण करू शकेल. बघा, या ठिकाणी मी अतिशय सुंदर अशी एक साडी घेतलेली आहे काटापदराची, जी की आपल्या गौराईंना अतिशय सुंदर अशी दिसते बघा. तर या ठिकाणी आपण साडी नेसवणार आहोत. प्रथम आपण साडी काय करणार आहोत की साड आपल्या या आडणीची जी उंची आहे ती बघणार आहोत की आपल्या आडणीला साडी कशी फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित येईल. तर बघा मैत्रिणींनो, ही जर मी असे साडीचे दोन पदर केले तर या ठिकाणी आपल्याला ही साडीचं निर्या कमी पडतायत, म्हणजे उंची कमी पडते, सॉरी. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचंय बघा, या इथपर्यंत आपल्या निर्या आल्या पाहिजेत, पण ही उंची पुरत नाहीये, तर आपण अशा पद्धतीनं आपण निर्या थोड्याशा खालवर, म्हणजे ह्या साईडचे जो दोन साडीचे भाग आहेत ते आपण व्यवस्थित असे ॲडजस्ट करणार आहोत, जेणेकरून आपल्या गौराईला साडी सुंदर अशी बसेल. बघा, या ठिकाणी बघा मी आपल्या साडीचा जो भाग आहे तो असा या इथं एवढी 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 जा अंतर सोडून मी त्याची डबल घडी करून घेणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला मदतीसाठी आणखीन एक माणूस किंवा एखादी लेडीज लागेल बघा साड्या नेसवण्यासाठी. तर या ठिकाणी बघा, आपण प्रथम ही साडी पूर्णपणे दुमडून घेणार आहोत. जेवढी आपल्या आडणीला बसेल एवढी आपण ही साडी करून घेणार आहोत. या ठिकाणी मी या पद्धतीने साडी ही दोन पदर करून मी घेणार आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपल्याला जवळ एक एक दीड हात आपल्याला साडी सोडून या ठिकाणून आपल्याला निर्या करायच्या आहेत. बघा, पूर्ण साडी दुहेरी आधी करून घ्यायची आहे दोन पदर, जेणेकरून आपल्याला निर्या करताना व्यवस्थित करता येतील. बघा, तुमच्या आडणीची जेवढी उंची असेल तेवढे त्या उंचीप्रमाणे तुम्ही करू शकता, जेणेकरून आपल्याला साडी दिसायलाही व्यवस्थित दिसली पाहिजे. या उद्देशाने आपल्याला ही साडी करून घ्यायची आहे. अशी मी डबल साडी करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण पहिल्यांदा एवढी हात साडी सोडून आपल्याला निर्या करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी पिन लावून घेते बघा, म्हणजे आपला पदर हा निसटणार नाही. आता आपल्याला साडीच्या निर्या ह्या अतिशय बारीक बारीक करून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी बघू शकतो तुम्ही एवढा अंतरावर निरी टाकून घेते. तुम्ही पण याच अंतराने निर्या टाकून घ्या, म्हणजे साडी अतिशय सुंदर दिसते बघा. आपल्या गौराईच्या उंचीनुसार आपल्याला साडीच्या निर्या करायच्या आहेत. या ठिकाणी मी या पद्धतीने अशा निर्या करून घेणार आहे. तुम्ही पण त्याच पद्धतीने निर्या करून घ्या. अंतर मात्र तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. प्रत्येकाच्या अडण्यांनुसार किंवा तुमची जर बॉडी असेल गौराईची तर त्याच्यानुसार तुम्हाला ह्या निर्या किंवा साडीची उंची तुम्हाला ॲडजस्ट करायची आहे. आता या ठिकाणी माझ्या मदतीला कोणी नाहीये, मी एकटीच आहे. तुम्ही तुमच्या मदतीला आणखीन कोणी घेतलं तर खूपच छान होईल. बघा एवढा पदर आपल्याला सोडायचा आहे जे की आपल्या गौराईला लागणार आहे. आता या ठिकाणी भरपूर निर्या होत आहेत, आपल्या हातामध्ये बसत नाहीत, त्यामुळं व्यवस्थित एक लाईन निर्या करून घ्यायच्या आहेत. अतिशय सुंदर अशा निर्या दिसत आहेत बघा. आता या ठिकाणी आपण पिन लावून घ्यायची आहे जेणेकरून आपल्या निर्या या निसटणार नाही. या पद्धतीने आपण ह्या निर्या करून घेणार आहोत. बघा मी या ठिकाणी अशा पद्धतीने ही पिन लावून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या निर्या सगळ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत पहिल्यांदा.
तुम्ही जेवढ्या बारीक आणि सुंदर निऱ्या करचाल ना तेवढी साडी अतिशय सुंदर दिसणार आहे. या पद्धतीने मी सगळ्या निऱ्या करून घेतलेल्या आहेत, त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला जर मदतीला कोणी भेटलं तर अवश्य घ्या, जेणेकरून आता आपण ही साडी काय करणार आहोत तर हा पाठीमागचा साडीचा जो भाग आहे तो आपण पहिल्यांदा पिनअप करून घेणार आहोत बॅक साईडला. पिन